नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भामध्ये संपूर्ण प्रश्नाची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण पाहतोय राज्य सरकारने आता स्पष्ट केलेलं आहे की तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होणार. परंतु शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत की जर सरकारने हा कर्जमाफीचा निर्णय घेतलाय आता बाबा तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत ही शेतकऱ्यांची कर्जमाफी मिळणार. बऱ्याच बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना वाटतं की बाबा मला कर्जमाफी मिळणार का? मग याच्यामध्ये शेतकऱ्यांचे काही प्रश्न आहेत, कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, किती लाखांपर्यंत होणार, कोण्या बँकांची कर्जमाफी होणार आणि कर्जमाफी होण्यासाठी शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार आणि कोणकोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार, ही सगळी शेतकऱ्यांची प्रश्न आहेत. आणि शेतकऱ्याला वाटतं की बाबा सरकारने कर्जमाफी केली तर माझं कर्जमाफ होईल का? तर हाच व्हिडिओ त्या शेतकऱ्यांसाठी आहे. त्या शेतकऱ्यांच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच घेण्याचा प्रयत्न करूया. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. कर्जमाफीचं हे संपूर्ण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर दुसरा तुम्हाला व्हिडिओ बघण्याची गरज नाही, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तुमच्या सगळ्या कर्जमाफीच्या प्रश्नाची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बघा शेतकरी मित्रांनो, बच्चूभाऊ कडूंचं आंदोलन झालं, नागपूरला आंदोलन झाल्यानंतर बच्चूभाऊ कडू मुंबईला गेले आणि मुंबईला गेल्याच्या नंतर तारीख निश्चित करून आले, तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार असं सरकारने ती तारीख निश्चित केली. सरकार तारीख निश्चित करत नव्हतं, परंतु सरकारने तारीख निश्चित केली. आता यासाठी आपल्याला कर्जमाफी होण्यासाठी आठ महिने बाकी आहेत, परंतु या आठ महिन्यामध्ये तुम्हाला पहिलं काम करायचंय, तुमचं कर्ज जर सध्या रेग्युलर चालू असेल तर तुमचं मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत ते थकीत पडतं. मार्च दोन हजार सव्वीस ला तुमचं जे कर्ज थकीत पडलं तर जून मध्ये जी कर्जमाफी सरकार करणार आहे त्या कर्जमाफीसाठी तुम्ही पात्र होणार आहेत. परंतु मार्च मध्ये जर तुम्ही ते रिन्युअल केलं, रेग्युलर केलं, पैसे भरले, दुसरं कर्ज उचललं तर तुम्ही त्या कर्जमाफीसाठी पात्र होऊ शकत नाहीत, कारण की सरकारचा नियम असा आहे की थकीत असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळते. त्यामुळे तुम्हाला कर्जमाफी होण्यासाठी पहिलं काम करायचंय, तुमचं कर्ज सध्या थकीत पडलेलं असेल तर त्याला रिन्यू करू नका. बँकेच्या माध्यमातून किती जरी बोलले बाबा आम्हीच पैसे भरतो, रिन्यू करतो, पैसे तुमच्या खात्यामध्ये टाकतो, तरी त्यांच्या भूलतापांना बळी पडू नका. सरकार कर्ज फक्त माफ कोणाचं करतं की बाबा रेग्युलर शेतकऱ्यांचं कर्ज माफ करत करत नसतं. रेग्युलर शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान देतं किंवा न देतं त्याचा काहीच भरोसा नाही. त्यानंतर आता पहिला प्रश्न आहे की कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार? मित्रांनो, दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस या कालखंडातल्या सगळ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आणि ती फक्त तीन लाखांपर्यंत होणार, कारण की सरकारने जी कर्जमाफीसाठी समिती जी गठीत केलेली आहे ती समिती प्रत्येक जिल्ह्याची माहिती घेत आहे. कर्जमाफीची कोण्या बँकेचं किती कर्ज आहे शेतकऱ्यांवरती, किती लाखांपर्यंत आहे, याच्यामध्ये अल्पभूधारक शेतकरी किती आहेत, बहुभूधारक शेतकरी किती आहेत, काही शेतकरी टॅक्स भरणार आहेत, काही शेतकऱ्यांनी दहा दहा वीस वीस लाखांपर्यंत कर्ज आहे, त्यांचं कसं कर्ज माफ करायचं. तर याच्यामध्ये कोणता जरी शेतकरी असेल, टॅक्स भरणारा शेतकरी असेल त्याचं तर माफच होणार नाही, किंवा काही शेतकऱ्याची जमीन कुठे रोडमध्ये गेली असेल त्याचंही माफ होणार नाही, असं तर स्पष्टपणे सांगितलं जाते. परंतु अजून देखील ती समिती काम करणार, परंतु तीन लाखांपर्यंत ही कर्जमाफी शंभर टक्के होणार, अल्पभूधारक शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, यामध्ये असं तरी दिसतंय या या सगळ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. आता किती लाखांपर्यंत होणार बाबा? निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणले होते सरसकट, परंतु सरसकट कर्जमाफी करणं शक्य नाही. सरसकट जर कर्जमाफी केली तर शंभर कोटी घेतलेल्या माणसाचं कर्ज माफ होईल. त्यामुळे सरसकट कर्जमाफी होणार नाही. याच्यामध्ये अटी शर्ती थोड्याफार सरकार टाकेल, परंतु अल्पभूधारक बहुभूधारक शेतकऱ्यांचं तीन लाखांपर्यंत कर्ज माफ होणार. तीन लाख तुमचं जर दोन लाख असेल तर शंभर टक्के माफ होईल. तुमचं साडेतीन साडेतीन लाख असेल त्यातलं तीन लाख माफ होईल. पन्नास हजार रुपये तुम्हाला भरावे लागतील. हे सगळं होणार. आता याच्यामध्ये पुढचा महत्वाचा प्रश्न तो खूप महत्वाचा आहे, कोणत्या बँकांची कर्जमाफी होणार? आता काही शेतकऱ्यांनी एसबीआय मधून कर्ज घेतलंय, काही शेतकऱ्यांनी युनियन मधून कर्ज घेतलंय, काही शेतकऱ्यांनी जिल्हा मध्यवर्ती बँकांमधून कर्ज घेतलंय आणि काही शेतकऱ्यांनी पतसंस्थेमधून कर्ज घेतले. काही शेतकऱ्यांचं म्हणजे कोणकोणतं कर्ज माफ होणार? तर याच्यामध्ये कोणकोणत्या जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, याचबरोबर राष्ट्रीयकृत बँका, या सगळ्या बँकांचं कर्ज माफ होणार. आता शेतकऱ्याच्या भाषेमध्ये सांगायला गेलं, तुम्ही सातबाऱ्यावरती ज्या ज्या बँकाचं कर्ज घेतलंय ते सगळं तुमचं तीन लाखांपर्यंत कर्ज माफ होणार. याच्यामध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, युनियन बँक ऑफ इंडिया असेल, महाराष्ट्र ग्रामीण बँक असेल, पंजाब नॅशनल बँक असेल, H D F C bank असेल किंवा जिल्हा मध्यवर्ती बँक तुमच्या जिल्ह्यापुरती जी मर्यादित असते किंवा काही पतसंस्था आता त्या शेतकऱ्यांना कर्ज देतात, पतपेढी पतपेढी सोडून ते ज्या नॉर्मल छोट्या छोट्या बँक आहेत त्यांचं सोडून त्यांचं पर्सनल लोन मध्ये मोडतं, त्यामुळे हे तुमचं कर्ज माफ होणार नाही. परंतु नॅशनल बँकेचं तुम्ही तुम्हाला सातबाऱ्यावरती भेटणारं कर्ज ते तुमचं शंभर टक्के कर्ज माफ होणार आणि क्रॉप लोन घेतलेलं तेच माफ होणार. तुमचं जर शेती पिकावरती घेतलेलं कर्ज असेल आणि तीन लाखांपर्यंत असेल तर तेच माफ होणार. याच्यामध्ये तुमचं पाईपलाईनवरचं कर्ज माफ होणार नाही, इतर तुम्ही ट्रॅक्टरसाठी घेतलेलं ते कर्ज माफ होणार नाही, इतर तुमचं कुठलंही कर्ज माफ होणार नाही. आता काही शेतकरी म्हणतील बाबा सर आमचं पर्सनल लोन आहे, आमचं बजाज फायनान्सचं कर्ज आहे, आम्ही शेतकरीच आहोत, आमचं माफ होईल. पण सरकार सरकार पर्सनल लोन कुठले माफ करणार नाही, तुमचं कुठल्याही ट्रॅक्टरवरचं कर्ज माफ करणार नाही, तुमच्या गाडीवरचं कर्ज माफ करणार नाही. तुमचं शेती पिकासाठी घेतलेलं कर्ज म्हणजे क्रॉप लोन, शेतीवरती सातबाऱ्यावरती घेतलेलं कर्ज ते फक्त माफ होणार आहे, इतर कुठलंही कर्ज तुमचं माफ होणार नाही. हे मात्र स्पष्ट मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, जेणेकरून ही सगळी तुम्हाला माहिती असणं अत्यंत महत्वाचं आहे. आता कर्जमाफी होण्यासाठी शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार हा प्रश्न आहे. सुरुवातीला सांगले बाबा तुमचं कर्ज रेग्युलर असेल तर तुमचं कर्ज माफ होणार नाही. मग तुम्हाला कर्जमाफी होण्यासाठी तुमचं कर्ज थकीत पाहिजे. आता दोन हजार एकोणीस वीस एकवीस बावीस पर्यंत थकीत पडलं असेल, आताही थकीतच असेल तर थकीतच राहू द्या. रेग्युलर जर केला तर तुम्हाला कर्जमाफी होणार नाही. कर्जमाफी होण्यासाठी तुमचं कर्ज थकीतच असणं अत्यंत महत्वाचं आहे. त्यानंतर कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार? दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस या कालखंडातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. त्यानंतर पुढचा प्रश्न येतो की सर आमचं दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत कर्ज आहे, मग आमचं माफ होईल का? तर याच्या अंतर्गत अजून काही मुद्दे सुद्धा तुम्हाला पटवून देण्यासारखी माहिती सांगणार आहे. ज्याच्यामध्ये आपण पाहतोय दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालखंडामध्ये दोन कर्जमाफीच्या योजना राबवण्यात आल्या. पहिली कर्जमाफी योजना दोन हजार सतराला ज्यावेळेस त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते आणि देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना ही योजना चालू केली आणि या योजनेअंतर्गत आपण पाहतोय दीड लाखांपर्यंतची त्यांनी कर्जमाफी केली. परंतु याच कर्जमाफी योजनेअंतर्गत दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा पर्यंत दीड लाख काही दीड लाख रुपये काही शेतकऱ्यांचे कर्ज माफ झाले, परंतु त्याच कालखंडामध्ये कर्जमाफीसाठी पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या साडेसहा लाख साडेसहा लाख शेतकरी अद्यापही कर्जमाफीसाठी पात्र आहेत, परंतु त्यांना लाभ दिला नाही. त्यांनी आधार प्रमाणीकरण केलं, केवायसी केली, कर्जमाफीची पावती निघाली, परंतु या पावतीवर दिलेली रक्कम त्यांच्या खात्यामध्ये आली नाही. मग ही कर्जमाफी शेतकऱ्यांना मिळाली नाही. म्हणजे साडेसहा लाख शेतकऱ्यांचे साडेसहा हजार कोटी रुपये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत बाकी आहेत. याचं काय होणार? त्यानंतर दुसरी कर्जमाफी योजना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना. तुम्हाला माहितच आहे की महाविकास आघाडी सरकार दोन हजार एकोणीस ला सत्तेवर आलं आणि महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून त्यावेळेस उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी मुख्यमंत्री झाल्या झाल्याच महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना लागू केली. दोन लाखांची सरसकट कर्जमाफी त्यांनी केली. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत कालखंडातले शेतकऱ्यांची कर्जमाफी केली, परंतु मध्ये कोरोना आला. कोरोनामुळं काही शेतकऱ्यांचे कर्जमाफीसाठी पात्र आहेत, पावत्या निघाल्यात, आधार प्रमाणीकरण केले, पण त्याच्या कर्ज खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही. मग महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचे आठशे चौसष्ट कोटी आणि पन्नास हजार रुपये प्रोत्साहन पराचे तीनशे चौसष्ट कोटी आणि छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेचे साडेसहा हजार कोटी साडेसहा लाख शेतकऱ्यांचे, आणि एकंदरीत हा आकडा आठ हजार कोटी पर्यंत जातो. आणि दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस मधल्या शेतकऱ्यांचे कर्जमाफीचं जे आकडा जाहीर केला सध्या सोशल मीडियामध्ये व्हायरल आहे ते पस्तीस हजार कोटीचा आहे आणि हे जुने आठ हजार कोटी रुपये, एकंदरीत बेचाळीस हजार कोटी रुपये सरकारला लागणार आहेत. परंतु याच्यामध्ये मला वाटतं की बाबा छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळाले शेतकऱ्यांचे पैसे कधी देणार अशी लिगली सरकारनं सरकारला काहीतरी कोर्टाने नोटीस दिलेली आहे. मी हे कन्फर्म करत नाही, परंतु असं सध्या व्हायरल चालू आहे बाबा त्याच्यामध्ये त्या शेतकऱ्यांचे पैसे देऊन टाका म्हणून. परंतु याच्यामध्ये हे बी क्लिअर होणार आहे तीस दोन दोन हजार सव्वीस पर्यंत कर्जमाफी जर झाली तर. परंतु सरकारने समिती स्थापित केलेली आहे. या समितीच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा आढावा ही समिती घेणार आहे. नंतर एप्रिल किंवा मे मध्ये ही समिती सरकारला ही सगळा डाटा देणार आहे आणि नंतर सरकार यावरती कर्जमाफीचा निर्णय घेणार आहे. त्यानंतर हे मित्रांनो हे कर्जमाफीचं सगळं अपडेट होतं. याच्यावर काही जरी तुमचे काही प्रश्न असेल तर खाली कमेंट्स बॉक्स खुलाच आहे, त्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की तुमचे प्रश्न लिहा, तुमच्या प्रश्नाचे उत्तर आम्ही नक्की देण्याचा प्रयत्न करूया. परंतु या माहितीमधून तरी मला वाटतं की शेतकऱ्यांचं समाधान झालं असावं. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर शेतकऱ्यांना कुठलाही व्हिडिओ पाहण्याची गरज नाही. तुर्तास या माहिती समितीत थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.